यांनी याची दखल घेतली पाहिजे. हा असंतोष लोकशाहीमध्ये या पद्धतीचा निर्माण होणं, दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून होणं, याची दखल या निमित्तानं या दोन्ही संस्थांनी घेतली पाहिजे.
सवाल है वक्फ बोर्ड को लेकर लातूर में
निर्णय घेतलेला आहे की एक ठराव संमत केला जाईल आणि तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवला जाईल. मरकडवाडीमध्ये पुन्हा एकदा निवडणूक घेण्याच्या संदर्भात.
बघ, खरं तर एक मरकडवाडीचाच इश्यू नाहीये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये हा इश्यू निर्माण झालेला आहे. जनतेच्या मनात अजूनही आलेलं सरकार हे जनतेच्या मनातलं नाही, जनतेच्या मतातलं नाही. सरकार कसं आलं हेच लोकांना अजूनही महाराष्ट्रात संभ्रम आहे. त्यामुळे अनेक गावामध्ये ग्रामसभेचे ठराव घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे महाराष्ट्रात आणि याची दखल मुख्यमंत्री काय घेणार, याची दखल माननीय निवडणूक आयोग आणि माननीय सुप्रीम कोर्ट यांनी याची दखल घेतली पाहिजे. हा असंतोष लोकशाहीमध्ये या पद्धतीचा निर्माण होणं, दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून होणं, याची दखल या निमित्तानं या दोन्ही संस्थांनी घेतली पाहिजे, या संविधानिक संस्थांनी घेतली पाहिजे. ही भूमिका आता महाराष्ट्राच्या जनतेची आहे आणि म्हणून या पद्धतीच्या ठरावाची मोहीम आणि मॉक पोलिंगचं दृष्टिकोन ठेवून लोक काम करतात, तर याची दखल घेतली गेली पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
येणार आहेत का? कारण आज शरद पवार
अजूनही त्यांचा कुठला प्रोग्राम आलेला नाही, आला की आम्ही तुम्हाला कळवू.
नाना, काल तुम्ही बहिष्कार घातला, रात्रभरात असं काय गणित फिरलं की आज शपथविधी घ्यावी लागली?
मला एक कळत नाही, प्रश्नच तुम्ही असा विचारला की त्या प्रश्नाचं तुम्हीच उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण की मूळ प्रश्न असा आहे की आत्ताच ते जो पहिला प्रश्न विचारला त्या प्रश्नावरच मी सांगतो की जनतेच्या भावना आहे की हे जे सरकार आहे जनतेच्या मतातलं नाही, आमची मतं चोरली गेलेली आहेत. रात्री 76 लाख जे मतं वाढली तिथंच हा सगळा सगळी डाळ काळी झालेली आहे. त्यामुळे लोकांच्या भावना आहेत आणि जनभावना मांडणं त्याच्यासाठी हे सभागृह आहे.